नमस्कार, Surekha Argade ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला आम्ही Ganpati decoration केलेलं आहे घरी, ते Ganpati decoration मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर आणि शोभर असं डेकोरेशन केलेलं आहे. फुलांच्या माळा केलेल्या आहेत आणि वरती फुलं आणि छान असे गुलाबी कलरचे पडदे लावलेले आहेत आणि खाली व्हाईट गुलाबी आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. खूप शांत सायलेंट असं कलर वाटतो आणि शा एकदम फ्रेश असं फील होतं. त्यासोबतच लाइटिंगही लावलेलं आहेत आणि हे पूर्ण डेकोरेशन आम्ही केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा डेकोरेशनसाठी आम्ही बरोबर पाईप कट करून घेतलेला आहेत. माझा मुलगा आणि मी आम्ही डेकोरेशन करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण पाईप आहेत ते जे एल्बो असतात, तीन ह्याचे एल्बो आहेत, त्यामध्ये खोसून घेणार आहोत व्यवस्थित. सगळे पाईप खोसून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिल्यांदा डेकोरेशनसाठी सेटअप करायचा आहे, त्यानंतर आपण त्याला फुलं वगैरे लावणार आहोत. आता बेस पूर्ण झालेला आहे तयार. आता जे वरचं आहे ते आपण जॉईन करून घेऊयात एल्बोनी सगळे पाईप. हे पाईप ऑलरेडी कट केलेले होते आम्ही, तर तुम्ही बघू शकता आपण सगळे जॉईन करून घेतलेले आहेत. आता एल्बोनी पूर्ण डेकोरेशनचा सेटअप आता आपला तयार आहे. आता याला आपण स्पंज लावून घेणार आहोत. वरती सगळ्यात वरती आपल्याला फुलं लावायचे आहेत, त्यासाठी आपण स्पंज लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता असं स्पंज लावून घेतलेला आहे. जर तुम्हाला असा मोठा स्पंज मिळाला तर तुम्ही मोठाही घेऊ शकता, पण इथे छोटे दोन स्पंज होते त्यामुळे आम्ही ते तारेनी छान असं टाईट करून घेतलेलं आहे आणि दोराही होता, दोऱ्यानी पण पूर्णपणे टाईट करून घेतलेला आहे, जेणेकरून ते फुलांच्या ओझ्याने खाली येऊ नये म्हणून. कारण आपला Ganpati हा दहा दिवसांसाठी असतो, तर दहा दिवस मस्त असं डेकोरेशन राहिलं पाहिजे. आणि त्यावरती असे फुलं आहेत ते छान खोसून घ्यायचे आहेत. हे पिवळे आणि थोडे गुलाबी फुलं असे सगळे फुलं आहेत. आता मी सगळे फुलं एक एक करून त्याच्या हातात देते आणि तो पूर्ण फुलं खोसून घेईल. एक लाईनमध्ये तीन फुलं आहेत, असे अर्ध पहिल्यांदा करायचं पिवळ्या फुलांचं, त्यामध्ये मध्ये गुलाबी आणि साईडला पिवळा, असं पूर्णपणे आम्ही फुलं लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता साईडनेही फुलं लावून घेतलेले आहेत, या साईडने गुलाबी लावून घेतलेले आहेत आणि दुसऱ्याही साईडने गुलाबी फुलं लावून घेतलेले आहेत. आता हळूहळू आपण सगळं करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण फुलं लावून घेतलेले आहेत, तरच किती सुंदर वाटतंय तुम्ही बघू शकता. आता याला आपण पडदे लावून घेऊयात. तर आपण पडदे आणि माळाही डेकोरेशनला लावून घेतलेलं आहे. हे सगळं पडदे आहेत ते सेफ्टी पिन असतात, त्यांनी सगळे सेटअप केलेलं आहे. वरती सेफ्टी पिन लावलेलं आहेत आणि खाली दोऱ्याने त्याला टाईट केलेलं आहे. सेम पिंक कलरच्या दोऱ्याने आपण टाईट केलेलं आहे. आणि मागं जे आहे घंटीचे आपण वेल लावलेले आहेत दोन, ते छान असं मस्त दिसतात बाप्पांच्या मागे त्यामुळे. आणि हा पूर्ण आता सेटअप तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला लाइटिंग लावून घेऊयात. तुम्ही बघू शकता लाइटिंग लावल्यानंतर आणखी छान दिसत आहे डेकोरेशन. आता आपलं पूर्ण डेकोरेशन कंप्लीट आहे. लाईटही जे डबल टेप असतात त्याने आपण लाइटिंग छान असं लावून घेतलेलं आहे. आणि खाली आपण व्हाईट कलरचा वेल्वेटचं कापड आहे ते ठेवलेलं आहे. अशी मशीन आहे मोठी, त्या मशीनवरती आपण व्हाईट कलरचं कापड ठेवलेलं आहे. त्यावरती पाट आणि बाप्पांसाठी वेल्वेटचं एक रेड कलरचं कापड आहे ते ठेवलेलं आहे. आपलं पूर्ण डेकोरेशन तयार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हे डेकोरेशन आवडलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं. आणि जर असं डेकोरेशन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्कीच यामधून काहीतरी आयडिया घेऊन तुम्ही असं काही नवीन करू शकता. आता आपण पुन्हा एकदा भेटूयात.
Thank you.